INDIAN POLICE MITRA BHARAT संस्थेच्या कोल्हापूर जिल्हा अधिकृत प्रतिनिधीपदी सागर महादेव मिठारी यांची नियुक्ती. दिनांक 31 मे 2025 रोजी INDIAN POLICE MITRA BHARAT या संस्थेच्या कोल्हापूर जिल्हा अधिकृत प्रतिनिधीपदी सागर मिठारी यांची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती संस्थेच्या केंद्रीय कमिटीच्या संमतीने महासंचालक डॉक्टर कृष्णदेव गिरी, मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, सचिव व समन्वयक ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांच्या स्वाक्षरीने अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. INDIAN POLICE MITRA BHARAT ही संस्था DS Rathod foundation आणि मार्शल योगा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने चालवली जाते. संस्थेच्या माध्यमातून पोलीस आणि सामान्य नागरिक यांच्यातील संबंध अधिक सुदृढ करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य सातत्याने सुरू आहे. नवीन नियुक्त प्रतिनिधी सागर मिठारी यांना त्यांच्या पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा व संस्थेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे.